नमस्कार शेतकरी बांधवांनो शेतकरी बांधवांनो जर तुमच्याकडे फार्मर आयडि नसेल किंवा फार्मर आय डीची नोंद अद्याप तुम्ही केलेली नसेल तर तुम्ही पुढील दहा योजनांना मुकणार आहात. शेतकरी बांधवांनो, आपल्याला माहीतच आहे की केंद्र शासनाने आणि राज्य शासनाने agristack अंतर्गत सर्व शेतकरी बांधवांना फार्मर आयडि काढण्यासाठी आवाहन केलेलं आहे. आपल्याशा बऱ्याचशा शेतकऱ्यांनी फार्मर आयडि काढलेली आहे, परंतु ज्या शेतकऱ्यांनी फार्मर आयडि अद्यापही काढलेलं नाही त्यांनी फार्मर आयडि काढून घ्यावं. त्याचं महत्त्व ह्या व्हिडिओमध्ये तुम्ही तुम्हाला सांगणार आहे. शेतकरी बांधवांनो, या अगोदर मी तुम्हाला फार्मर आयडि याविषयी माहिती देतो. फार्मर आयडि ही म्हणजे काय की तुम्ही शेतकरी असल्याची ओळख आहे. ज्याप्रमाणे आपण सामान्य नागरिक आहोत या देशाचे, त्याचं ओळख म्हणून एक आपण जसं आधार कार्ड असतं त्याचप्रमाणे ह्या देशाचे तुम्ही शेतकरी आहात ह्याची ओळख म्हणजे तुमचं फार्मर आयडि असतं. ह्या फार्मर आय डीवर शासनाकडे पूर्ण डेटा असतो तुमचा, तुमच्या तुमच्या नावावर किती सातबारा आहे, किती क्षेत्र आहे, ही सर्व माहिती या फार्मर आय डीच्या माध्यमातून शासनाकडं तुमची पूर्ण माहिती राहणार आहे. त्यामुळे शासनाच्या ज्या काही योजना आहेत त्या शासनाच्या योजना तुमच्यापर्यंत देण्यासाठी महाराष्ट्र शासन, केंद्र शासन आणि शेतकरी यांच्यामधला जो दुवा आहे तो म्हणजेच फार्मर आयडि यापुढे राहणार आहे. त्यामुळे सर्व शेतकरी बांधवांनी हा फार्मर आयडि काढून घ्यावा. फार्मर आयडि काढून घेतल्यानंतर फार्मर आय डीवर एक ज्याप्रमाणे आधार कार्डवर एक नंबर असतो त्याप्रमाणे फार्मर आय डीवर पण एक अद्वितीय असा नंबर येईल जो फक्त तुमचा आणि तुमचाच असेल. त्यामुळे सर्व शेतकरी बांधवांनी फार्मर आयडि काढून घ्यावा असं मी सर्व शेतकरी बांधवांना माझ्या आव्हान करतो. आता आपण पाहूयात की जर आपण या अगोदर पाहूयात की फार्मर आयडि कसा काढायचा. तर शेतकरी बांधवांनो, आपण मोबाईलवरही फार्मर आयडि काढू शकतात, परंतु जर आपल्याला मोबाईलवर जमत नसेल तर आपण जवळच्या कॉमन सर्व्हिस सेंटरवर जाऊन म्हणजे कॉमन सर्व्हिस सेंटरवर जाऊन म्हणजे जिथे आपण विम्याचे फॉर्म भरतो किंवा इतर आपण शेतीविषयी कामे करतो अशा कॉमन सर्व्हिस सेंटरवर जाऊन तुम्ही हा फार्मर आयडि काढून घ्यायचा आहे. हा फार्मर आयडि काढून घेण्यासाठी तुम्हाला लागणारे डॉक्युमेंट्स म्हणजे तुमचे सातबारा उतार्याचे झेरॉक्स किंवा तुमचा आटे या दोन्हीपैकी कोणतंही एक डॉक्युमेंट चालेल. आणि दुसरं म्हणजे तुमचं जे काय आधार लिंक असलेला मोबाईल नंबर लागेल, कारण की त्यावर ओ टी पी येतो, तो ओ टी पी पाहण्यासाठी तो मोबाईल लागतो. असे प्रकारे तुम्ही फार सी एस सी सेंटरवर जाऊन हा फार्मर आयडि काढून घ्या. फार्मर आयडि काढल्यानंतर तलाठी तुमच्या या फार्मर आय डीला मान्यता देतील. दोन स्तरावर याला मान्यता भेटते. सर्वप्रथम तलाठी साहेब हे तुमची फार्मर आय डीला मान्यता देतील, तुमची माहिती योग्य असेल तर. त्यानंतर तहसीलदार साहेब ही तुमच्या फार्मर आय डीला तहसील लेवलला मान्यता देतील आणि हा दोन्ही मान्यता भेटल्यानंतर तुमची फार्मर आयडि तयार होईल आणि तुम्ही सर्व शासन योजनेच्या लाभासाठी पात्र असाल. आता आपण पाहूयात की अशा कोणत्या दहा योजना आहेत की ज्या तुम्ही वंचित राहणार आहात जर फार्मर आयडि नसेल तर. सर्वप्रथम जी काय पी एम किसान योजना आहे या अंतर्गत शेतकऱ्यांना पगार भेटते केंद्र शासनाची, जी काय महिन्याला पगार भेटते ती पगार तुमची बंद होईल मित्रांनो. त्याचप्रमाणे महाराष्ट्र शासनाची नमो शेतकरी जी योजना आहे ज्यामध्ये महाराष्ट्र शासनाची शेतकऱ्यांना पगार भेटते, ह्या दोन्ही पगारी बंद होतील, ह्या दोन योजनाला वंचित राहावं लागेल. त्यानंतर पीक विमा, मित्रांनो तुम्हाला जर फार्मर आयडि नसेल तर यापुढे पीक विमाही भरता येणार नाही.
त्यानंतर चौथं पीक कर्ज. तुम्हाला यापुढे जर शेतकऱ्यांना पीक कर्ज घ्यायचं असेल तर तुम्हाला सुरुवातीला प्रथम फार्मर आयडि कुठं आहे ते विचारलं जाईल, त्यामुळे फार्मर आयडि काढणं घे गरजेचं आहे. आपले जे काही कोकणातील आणि विदर्भातील जे काही धान शेतकरी आहेत, म्हणजे तांदूळ उत्पादक शेतकरी आहेत, त्यांची धान खरेदी होणार नाही किंवा त्यांना जे बोनस भेटतं ते बोनस थांबलं जाईल, त्यामुळं फार्मर आयडि काढणं गरजेचं आहे. त्यानंतर कृषीविषयक सर्व योजना बंद होऊ शकतात फार्मर आयडि नसेल तर. त्यानंतर आता अतिवृष्टी झाली, बघा मित्रांनो आणि सर्व शेतकरी बांधवांनो, ज्यांच्याकडे फार्मर आयडि होता त्यांनी काढलं, त्यांचे पैसे येऊन गेले, परंतु ज्यांचे फार्मर आयडि नाही, फार्मर आयडि काढलं नाही, त्यांचे पैसे आले नाहीत. म्हणजेच नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान झालेलं असेल तर त्याची जी काही मिळकत असते ती मिळणार नाही, त्यामुळे फार्मर आयडि काढून घ्या मित्रांनो. त्यामुळे त्यानंतर तुम्हाला जी काय आठवी योजना आहे ती जमिनी ख जमिनी खरेदी विक्री करता येणार. शेतकऱ्यांना ही फार्मर आयडि नसेल तर त्यांना त्यांची जमीन खरेदी विक्री करता येणार नाही मित्रांनो, त्यामुळे फार्मर आयडि काढून घ्या. त्यानंतर तुमची कर्जमाफी घेता येणार नाही. शेतकरी आपले बघा कर्ज काढत असतात, पीक कर्ज काढत असतात, हे फार्मर I D नसेल तर तुम्हाला तो पीक कर्जही काढता येणार नाही. त्याचप्रमाणे एम एस पी वर आपण आपलं धान्य सरकारला विकतो, तेही तुम्हाला फार्मर आयडि असेल तर विकता येणार नाही. यापुढे तुम्ही कुठेही जावा शेतकरी मित्रांनो आणि माझ्या लाडक्या बांधवांनो, तुम्हाला फार्मर आयडि विचारला जाईल. फार्मर आयडीशिवाय तुमचं पान हलणार नाही. त्यामुळे माझ्या सर्व शेतकरी बांधवांना हात जोडून विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर फार्मर आयडि काढून घ्यावी आणि जर कुठेही तलाठी लेवलला पेंडिंग असेल किंवा तहसील लेवलला आपलं पेंडिंग स्टेटस दाखवत असेल तर ते क्लिअर करून घ्यावं अशी मी विनंती करतो. आणि अशाच शासनाच्या नवीन नवीन ज्या काय अपडेट्स आहेत, योजना आहेत, जी आर आहेत किंवा सर्व शासनाची माहिती पाहण्यासाठी तुम्ही माझं चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा. एक छोटा प्रयत्न मी तुमचा भाऊ, लहान भाऊ म्हणून करत आहे, त्यासाठी तुम्ही माझं चॅनल सबस्क्राईब करून मला सपोर्ट करा अशी मी विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.